तर बघू शकता मित्रांनो, आता मस्तपैकी नांगरणी चालू आहे आणि इकडल्या बाजूला आपल्या शेळ्या आहेत. आता पूर्ण इथंपर्यंत आपल्याला 4G bullet Napier, तुती, सुबाबूळ लागवड करायची आहे. तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मस्तपैकी आता नांगरणी चालू आहे. चारा नियोजन करण्याच्या अगोदर जी मशागत करायची असते, सुरुवातीला आता आपण नांगरून घेणार, त्याच्यानंतर रुटर वगैरे मारून नंतर 4 फुटी सऱ्या सोडायच्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता सर्वांना मेथी घास माहिती आहे, ह्याकडला जो 4G bullet Napier जो आहे तो बेण्यासाठी ठेवलेला आहे थोडा. संपूर्ण 8 ते 10 सऱ्या इथं 4G bullet Napier, इकडच्या साईडला आपल्याला सुबाबूळ लागवड करायची आहे. म्हणजे जेणेकरून अर्धा एकर, अर्धा ते 1 एकरच्या जवळपास आपल्याला चारा नियोजन करायचं आहे. कारण तुम्हाला सांगतो, सुबाबूळ वगैरे आपल्याला प्रॉपर रानामध्ये लागवड करायची आहे. बरेच जण का करतात, आता बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी धुरा बंधाऱ्याला असं लागवड करतात. तर असं जर लागवड केलं तर होतंय का तुम्हाला सांगतो, कुणाच्याही शेळ्या आल्या, मेंढरं वगैरे आले, लगेच ती शेंड्या हाणून जातात. कधी पुरवणी म्हणजे ती जातच नाही, किंवा असं चांगलं वा एखादी कापणी आलेली आहे, एखादी तोड आलेली आहे, असं पाहायलाच भेटत नाही. आणि मुख्य तुम्हाला अडचण सांगतो, उन्हाळ्यातली पाणी देताना इतका जास्त त्रास होतो की भरपूर, जेणेकरून पाणी वगैरे पडीक पडल्यासारखं होतंय आणि त्याच्यामुळे पाणी देण्यासाठी त्रास होत असतो. त्याच्यामुळे म्हणावं तसं उत्पन्न, म्हणावं तसे कापण्या आणि म्हणावं तशा शेळ्यांना म्हणजे टाकण्यात येतच नाही सुबाबूळ चारा. त्याच्यामुळे कधीही लक्षात असू द्या, सुबाबूळ चारा हा प्रॉपर रानामध्ये डायरेक्ट शेतामध्ये लागवड करा, जेणेकरून व्यवस्थित शेळ्यांचं संगोपन होईल. हे बघा, बरेच जणांचा उद्देश असतो की लागते किती, थोडं फार लागते, त्याच्यामुळं काय आपण बंधाऱ्यानं टाकून देऊ, शिपून देऊ बंधाऱ्यानं कुठली तरी गावरान वगैरे सुबाबूळ, अजिबात नाही. प्रॉपर रानामध्ये बिल्डर सुबाबूळ आपण लागवड करणार आहोत मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, शेळीपालनामध्ये चारा नियोजन हा शेळीपालनाचा बेस आहे. जर चारा नियोजन चुकलं, शेळीपालन चुकलं, मग म्हणजे कसं परवडत नाही किंवा बंद पडतं शेळीपालन, चारा नियोजन जर व्यवस्थित नसेल तर. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे किंवा तुती लागवड, ही सुबाबूळ लागवड, 4G bullet, मेथी घास, दशरथ घास हे सर्व लागवड आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी ही लागवड पद्धत कशी आहे, कोणत्या पद्धतीने लागवड करावी, सुबाबूळवरती कशी प्रक्रिया वगैरे करू शकतो आपण, त्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करत चला. बघू शकता तुम्ही आता व्यवस्थित चारा लागवड करायची आहे आपल्याला. आणि आता तुम्हाला मेथी घास पण दाखवतो लगेच, कारण पलटी करणं राहणं चालू आहे. कारण तुम्हाला सांगतो, फक्त डायरेक्ट जर रुटर वगैरे मारला असतं, बैलानं वगैरे कुळवलं असतं, पण 2-2 3-3 वर्ष सुबाबूळ तर कित्येक वर्ष चालते. त्याच्यामुळं रानाची व्यवस्थित मशागत करा. फक्त बरेच जण काय करतात, 1 एकर चारा लावतात डायरेक्ट, 1-1 2-2 एकर चारा लावतात, व्यवस्थित मशागत वगैरे करत नाहीत. पूर्ण म्हणजे ते तणकट येणं किंवा भरघोस उत्पन्न भेटत नाही. त्याच्यामुळं रानाची व्यवस्थित मशागत करत चला. कारण आता इकडे बघू शकता, सावकाश सावकाश शेळ्या वाढवायच्या आहेत आपला. हा चारा मोठा झाल्याच्या नंतर आपण शेळ्या घ्यायचं नियोजन केलेलं आहे. कारण तुम्हाला सांगतो, जर चारा नियोजन जर व्यवस्थित नसेल तर अवघड आहे. बघू शकता, त्या दिवशी लागवड केलेला आपला मेथी घास वगैरे आहे, किती जबरदस्त मेथी घास आला आहे, बघू शकता तुम्ही.
बघा मेथी घास, 8-10 दिवसाचा मेथी घास आहे हा. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला अजून दाखवतो, स्टेप बाय स्टेप लागवड केलेली होती आपण 15-15 20-20 दिवसाच्या गॅपनं. हा बघा हा मेथी घास. आणि सुरुवातीला म्हणजे 1.5-2 महिन्याच्या अगोदर लागवड केलेला आपण दाखवतो मी तुम्हाला, कारण अशा पावसामध्ये सापडला मेथी घास आपला की म्हणजे थंडी तर सोडा, एवढा पाऊस की डायरेक्ट अतिवृष्टी झाली होती, दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करायसारखा. बघू शकता आता इथं मेथी घास वगैरे. मग अशा चारावरीने लागवड केल्या पाहिजेत. बघू शकता आता हा मेथी घास बघा. आता एक 10-15 दिवसाच्या नंतर एकदा कापणी करून घ्यायची आहे मेथी घासाची, आणि त्याच्यानंतर भरभर एकदम फास्ट वाढत असतो मेथी घास. जबरदस्त असा मेथी घास आलेला आहे, एकदम मस्त. एवढा भरपूर मेथी घास, कमीत कमी 8-10 गुंठे मेथी घास आहे हा पूर्ण तिथंपर्यंत. हा एवढा इकडं ह्या साईडला 4G bullet Napier, smart Napier, तिकडं रेड नेपियर वगैरे आहे. तरी सुद्धा अर्धा एकरच्या जवळपास आपल्याला इथं सुबाबूळ लागवड करायची आहे, तुती वगैरे लागवड करायची आहे, दसऱ्यात घास लागवड करायचा आहे. आणि ऑलरेडी तिकडल्या साईडला सुबाबूळ वगैरे आहे, घरचं क्षेत्र आहे त्याच्यामुळे तिथं का ताण घेण्याची गरज नाही. व्हिडिओमधून सांगायचा उद्देश एवढाच आहे, शेळ्यांना भरपूर चारा लावा, भरपूर जितका जास्त चारा लावचाल तितका चांगला आहे शेळ्यांसाठी. कारण कसं आहे, बरेच जण काय करतात, 10 शेळ्यांच्या चाऱ्यामध्ये भरपूर शेळ्याचं संगोपन करायचा प्रयत्न करतात. तसं करू नका, शक्यतो चारा उरू द्या, उरला जास्त प्रमाणामध्ये कुणाला तर देऊन टाका, दुसऱ्या शेळी पालकाला, गोशाळेला द्या, पण चारा कमी पडायला नको, ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात असू द्या शेळी पालनामध्ये. आणि चारा वैरणीविषयी जर काही जर अडचणी असतील तर 100% मला कमेंटमध्ये विचारू शकता. बघू शकता आपला मस्त काळभोर रान करून घेते, ट्रॅक्टरच्या सहाय्याने चालू आहे तिकडं. आता इथं उद्या किंवा परवाच्या दिवशी रूटर वगैरे मारून घ्यायचे आणि 4 फुटी सरी सोडायची आपल्याला, जेणेकरून टिल्लू ट्रॅक्टर जे का लहान ट्रॅक्टर असते त्याच्यानुसार आपण मशागत करू शकतो, कुळवणी असो किंवा रोटावेटर वगैरे मारणं वगैरे असो. तर कसं आहे आपला चारा नियोजन वगैरे सर्व गोष्टी कमेंटमध्ये सांगा, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा, काही अडचण असेल तर ते पण विचारून घ्या. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.